आपणही या ठिकाणी उपस्थित झालेले आहात, आपलंही स्वागत आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय सौ स्नेहल पाटील, माजी उपसरपंच नेर्ले, आपणास विनंती करतो आपणही मंचावरती या. त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मी उपस्थित मंचावरील मान्यवरांना विनंती करतो की आपण झाडास पाणी घालून या कार्यक्रमाची सुरुवात करावी आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करून आपण या कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करतोय. आदरणीय आजच्या या कार्यक्रमाचे वक्ते आदरणीय रमजान मुल्ला सर, त्याचबरोबर सन्माननीय हर्षवर्धन पाटील युवा सरपंच रेठरे धरण, आपण वृक्ष जोपासण्यासाठी गेली सात वर्षे झालं वृक्षास पाणी घालून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत असतो. आद आदरणीय रमजान मुल्ला सर, नेर्लेगावच्या माजी उपसरपंच, आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय सौ स्नेहल पाटील यांच्या शुभ हस्ते वृक्षास पाणी घालून या कार्यक्रमाची सुरुवात. व्याख्यानमाला प्रमुख सन्माननीय अमोल कुंभार, आमच्या आधार फाउंडेशनचे उपाध्यक्ष सन्माननीय हर्षद पाटील, आमच्या आधार फाउंडेशनचे सदस्य सन्माननीय आदर्श शिक्षक अरुण बनसोडे सर, ज्यांना आपण देणार त्या सन्माननीय बी ए पाटील मॅडम, त्याचबरोबर सुजाता वंजारी ग्राम महसूल अधिकारी, आपणास विनंती आपणही मंचावरती या. मान्यवरांना विनंती आपण बसून घ्यावं. बसा मॅडम.